काशीनाथ गंजी, डायरेक्टर, दिग्दर्शक काशीनाथजी गंजी, कन्हैया वाघमारे असिस्टंट डायरेक्टर आणि खास करून प्रमुख कलाकारांच्या समवेत जे कलाकार आपल्याला चेहरे पडद्यावरतीही दिसणार आहेत. सुमित फुलमामडी कास्टिंग, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. Shashank Dubbewar media consultant promo, Tukaram Randive गीतकार, राजू झुंजा मॅनेजमेंट, सुरेखा सोनावणे सहकलाकार. या सर्वांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आणि पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण मंचावरती आता प्रकाशाचा ज्योत माझ्या या सर्व कलाकारांच्या वरती द्यायचा आहे. प्रकाश योजनेवरती असणारे माझे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. Bhagyanarayan Creation आणि मदर नर्मदा प्रोडक्शन निर्मित कथा पटकथा संवाद दिग्दर्शन जी काशीनाथ यांचं. चित्रपटाचं नाव आहे Roll No. 18 आणि प्रोमोचं ठिकाण औचित्य पत्रकार संरक्षण समिती पुरस्कार प्रदान सोहळा 2016. आणि या चेहऱ्यांमध्ये सर्वात मोठं श्रेय जाणार आहे की ज्यांच्या चेहऱ्यानं माझ्या महाराष्ट्रातील तमाम सर्व मराठी माणसाच्या, कारण ज्या पटकथेचा मूल मतितार्थच आहे की सोलापूरच्या बोलीभाषेतील आधारित विलक्षण प्रेमकथेचा हृदयस्पर्शी प्रेम करू लागतोय आणि या दीपालीचं संजयच्या प्रेमाची कल्पना नसते. अशा प्रकारची प्रेमकथा सर्व मराठी बांधवांच्या नव्हे तर मला वाटतोय हिंदुस्थानातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयाला स्पर्श करणारी कथा असणार आहे रोल नंबर 18ची. जोरदार टाळ्यांना आपण त्यांचं स्वागत करूया. आणि या चेहऱ्यांमध्ये पाहायला मिळतील प्रमुख कलाकार ज्यांचं आगमन आम्हास अपेक्षित आहे. प्रेक्षकांमधून ऑडियन्समधून येताना दिसत आहेत सुभाषजी यादव व रोहिणी माने. रोल नंबर 18 संगीत पार्श्वसंगीत शरद ठोंबरे, सिनेमॅटोग्राफी झेनाडे ब्रदर्स, सहाय्यक दिग्दर्शक कन्हैया वाघमार आणि श्रुती मॅना, संकलन दिनेश मॅना, गीतरचना तुकाराम रणदिवे, रसकाळ व media consultant PRO Shashank Dubbewar, casting department Sumit Phulmadiya, विशेष मार्गदर्शक विठ्ठल बडगंची, मुख्य कलाकार मोहन जोशी, अनुराधा राजाध्यक्ष, सारा श्रवण आणि सुभाष यादव, रोहिणी माने प्रमुख कलाकारांच्या भूमिकेत आपल्याला रुपेरी पडद्यावर पाहायला मिळणार आहे. आणि आज वस्तुस्थितीत आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके या
मंगलमूर्ती. प्रथमतः मी सर्व पुरस्कार प्रदान झालेल्या मान्यवरांचं अभिनंदन करतो.
रोल नंबर 18 हा हृदयस्पर्शी असा चित्रपट, मराठी चित्रपट लवकरच आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होईल. सर्वांचा प्रतिसाद, सर्वांचं प्रेम, सर्वांचे आशीर्वाद आमच्याबरोबर, कलाकारांबरोबर, त्याचप्रमाणे सर्व दिग्दर्शक काशीनाथ गंजी सर असतील, आमचे मार्गदर्शक विठ्ठल बडगंजी सर असतील किंवा आमचे सर्व मार्केटिंग सांभाळणारे शशांक दुबेवार सर असतील, आमचे गीतकार तुकारामजी मामा, मामा म्हणतो आम्ही त्यांना, पण आम्हाला मामा बनवणार नाही ते, पण छान गाणी आहेत तुमची, मी ऐकली. आमची लाडकी हिरोईन रोहिणी माने दिसायला जरी नाजूक असली तरी काम दमदार केलंय, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, सर्व टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या. आमचे असिस्टंट डिरेक्टर जे खूप मोठी जबाबदारी या चित्रपटात पेलतायत, कन्हैयाजी वाघमारे यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कास्टिंग डिपार्टमेंट सांभाळणारे सुमित सर हेही मोठी जबाबदारी सांभाळतायत, छान त्यांनी कास्टिंग केलंय. म्हणजे माझं केलंय म्हणून म्हणत नाही मी, सर्वच कलाकार त्यांनी छान निवडले. सहकलाकार सुरेखा आणि राजू सर. काय झालं तुमचं सगळ्यांचं प्रेम बघून मी सगळ्यांचे नावच विसरलो, हिरोईनचं सोडून. कसं विसरणार तिचं नाव? छान लव्ह स्टोरी आहे. तुम्ही तुमचा प्रतिसाद नक्की या चित्रपटाला राहू द्या. जी चित्रपटाची वेबसाईट आहे किंवा फेसबुकला तुम्ही सर्व नक्की जॉईन व्हा, तुमच्यापर्यंत चित्रपटाची
अनेक चित्रपट असतील, परंतु काही चित्रपटांना आपल्यासारखे ज्येष्ठांचे आशीर्वाद लाभले तर तो चित्रपट चांगल्या प्रकारचा प्रसिद्धीला माझ्या समाजात आणि महाराष्ट्रात येऊ शकतोय. आणि म्हणूनच आपणा सर्वांच्या शुभेच्छा या सर्व कलाकारांना असाव्यात. सर्वांनी आपल्या हे पोस्टरवरती प्रदर्शित करायचे आहेत, सर्व आपल्या या माझे कॅमेरामॅन आहेत यांना दाखवायचे आहेत. रुचिताताई मलबारी, प्राची मलबारी यांच्या मम्मी उपस्थित आहेत. उपस्थित मान्यवरांमध्ये विजयजी सूर्यवंशी या सर्वांच्या शुभहस्ते या चित्रपटाचं प्रोमो. धन्यवाद.